नमस्कार मित्रांनो, नव्वदच्या दशक गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड आहेत. निशिगंधा वाड याने अनेक मालिका तसेच चित्रपटामध्ये उत्तम काम केले आहे. त्याने अभिनयाच्या जोरावर अनेक प्रेक्षकांचे मन जिंकले आहेत. परंतु सध्या कलासृष्टीत चर्चा रंगली आहे ती म्हणजेच निशिगंधा वाड यांच्या मुलीची. निशिगंधा वाड यांची मुलगीसुद्धा आईप्रमाणेच खूपच सुंदर आहे. निशिगंधा वाड व दीपक देऊळकर यांनी ईश्वरी नावाची मुलगी आहे. ईश्वरी सोशल मीडियावर खूपच सक्रिय आहे. ईश्वरीचे अनेक चाहते सुद्धा आहेत. ईश्वरी नेहमीच आई बाबासोबतचे फोटो चाहत्यांना शेअर करत असते. तसेच निशिगंधाने ईश्वरीच्या नावाने ईश्वरी विजन निर्मिती संस्था सुरू केली आहे. याच निर्मिती कंपनीतून त्यांनी श्री गुरुदेव दत्त या मालिकेची निर्मिती केली आहे. ईश्वरी अजून तरी मनोरंजन क्षेत्रात कार्यरत नाही. तर ईश्वरीचे शिक्षण हे मुंबईत झाले आहे. ती आईसोबत अनेकदा अवॉर्ड सोहळ्याला हजेरी लावत असते. यावेळी ईश्वरी सगळ्यांचेच लक्ष वेधून घेताना दिसत असते. आईप्रमाणेच ईश्वरीही अभिनयात पदार्पण करणार का याची उत्सुकता चाहत्यांना आहे. तर मित्रांनो, निशिगंधा वाड यांच्या मुलीचा अभिनय पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.